मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृती दिनानिमित्त आणि पत्रकार दिनाचे औचित्य साधत पुणे मीडिया वॉच सिद्धार्थ वाचनालय आणि ग्रंथालय यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना या सोहळ्यात गौरवण्यात आले. तर यावेळी Next Generation News वाहिनीचे प्रमुख इक्बाल शेख यांना आमदार शरद रणपिसे यांच्या हस्ते वृत्तवाहिनी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
तो देखील यंदाच्या वर्षी आपण नव्याने सुरू केलेला आहे.
स्मृतिचिन्ह, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. या पुरस्कार वितरण सोहळ्यास राजकीय, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तींनी हजेरी लावली होती. यात आमदार शरद रणपिसे, आमदार दीप्ती चौधरी, आमदार मोहन जोशी, आमदार उल्हास पवार, आमदार महादेव बाबर आणि नगरसेवक विकास मठकरी आदी मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार सोहळा आझम कॅम्पसमध्ये पार पडला. पत्रकार दिन देशभरात साजरा करण्यात येतो. यंदा विविध माध्यमातील आणि विविध क्षेत्रातील व्यक्तींची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. यात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे प्रभावशाली व्यंगचित्रकार पुरस्काराने बापू घावरे यांना महापौर वैशाली बनकर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. स्वर्गीय विलासराव देशमुख गौरव पत्रकार पुरस्काराने अविनाश गोडबोले यांना आमदार उल्हास पवार यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी महिला गौरव पत्रकार पुरस्काराने पत्रकार मेधा पुंडे पालकर यांना आमदार दीप्ती चौधरी यांच्या हस्ते गौरवण्यात आले. सिटीझन जर्नलिस्ट गौरव पुरस्काराने हर्षा शहा यांना आमदार मोहन जोशी यांच्या हस्ते गौरवण्यात आले. उर्दू पत्रकार गौरव पुरस्काराने शब्बीर मुजहिद यांना आलोककर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. वृत्तपत्र विक्रेता गौरव पुरस्काराने हेमंत देव यांना अजय भोसले यांच्या हस्ते गौरवण्यात आले. तर शोध पत्रकारिता गौरव पुरस्काराने असीम शेख यांना नगरसेवक विकास मटकरी यांच्या हस्ते गौरवण्यात आले. लोकशाहीचा चौथा स्तंभ या पुरस्काराने अनिल अगावणे यांना आमदार महादेव बाबर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. वृत्तपत्र छायाचित्रकार गौरव पुरस्काराने पवन खेंगरे यांना उज्ज्वला बर्वे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. वृत्तवाहिनी गौरव पुरस्काराने Next Generation न्यूजचे प्रमुख इक्बाल शेख यांना आमदार शरद रणपिसे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. या सर्व पुरस्कारार्थींना स्मृतिचिन्ह, शिवाजी महाराजांचा पुतळा देऊन गौरवण्यात आले. समाजामध्ये घडणाऱ्या घटनांचे वास्तव समाजासमोर आणण्यासाठी गरज असल्याचं मत आमदार दीप्ती चौधरी यांनी यावेळी व्यक्त केलं.
जे समाजामध्ये घडणारं जे वास्तव आहे ते या निमित्तानं आपल्या समोर आणायला हवं. कमेंट्स त्यावर कुणी काहीही करू शकतं, कमेंट्स तुम्ही कुठल्याही लिहू शकता, पण जे वास्तव हे वास्तव आहे आणि ते मात्र आपल्या समाजासमोर आलं पाहिजे. कारण अनेकदा त्यामध्ये वास्तव बाजूलाच राहतं आणि वेगळ्याच कमेंट्स समोर येतात. तर मला वाटतं ह्याचं भान सुद्धा ठेवणं हे अतिशय महत्वाचं असतं. आणि विशेष करून आपले जे पत्रकार बंधू भगिनी आहेत, खरोखर अतिशय म्हणजे रात्र बघत नाहीत, दिवस बघत नाहीत, ते अतिशय महत्वाचं असं काम समाजामध्ये एका वेगळ्याच म्हणजे जाणीव पूर्वक ते जे काम करत असतात, समाजामध्ये ज्या घटना घडत असतात त्या आपल्या समोर आणण्याचं काम ते जे करत असतात, खरोखर अतिशय महत्वाचं काम त्यांचं आहे. आणि त्या निमित्तानं पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांचा गौरव होणं, त्यांचं या ठिकाणी कौतुक करणं, त्यांना या ठिकाणी पुरस्कार देणं, मला वाटतं हे अतिशय महत्वाचं आहे.
यावेळी महापौर वैशाली बनकर म्हणाल्या, समाजातील गंभीर प्रश्न वेळोवेळी दाखविण्याचं काम याच माध्यमातून होत असतं आणि ते दाखविण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे पुणे शहरातील समस्या आताच आटोक्यात न आल्यास या पुढच्या काळात हाती काहीच राहणार नाही, असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. पुणे मीडिया वॉचच्या वतीनं देण्यात येणारा वृत्तवाहिनी गौरव पुरस्कार नेक्स्ट जनरेशन वाहिनीला देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यावर समाजातील गंभीर प्रश्न दाखविण्याची जबाबदारी असल्याचंही यावेळी आमदार उल्हास पवार म्हणाले.
त्या ठिकाणी काम करणारे आपले हत्या ते हमाल बांधव आहेत, त्यांच्या हातून त्या रेल्वेचं स्वागत त्या ठिकाणी केलं. निर्जीव वस्तूचं देखील स्वागत कसं करावं, वाढदिवस आणि वर्धापन दिवस कसा साजरा करावा, की ज्यातून आपण मुंबई पुणे कित्येक वर्ष प्रवास करतो, असं सगळं पाहणारी ही हर्षा शाह, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मानाने सत्कार केलेला आहे. नेक्स्ट जनरेशन हे नवीन आता एक लोकल चॅनल निघालं, फार चांगलं आहे आणि त्याचं नावही त्यांनी चांगलं दिलंय की नेक्स्ट जनरेशन. आणि नेक्स्ट जनरेशन म्हटलं की आपल्यापुढे किती प्रश्न उभे राहतात हे मी सांगायची जरूर नाही. आणि म्हणून ते नेक्स्ट जनरेशन ते कसं वळणावर यावं, कसं मार्गावर यावं, याचं काम या माध्यमातून होईल, या चॅनलमधून, असं मला या ठिकाणी अतिशय मनापासून प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना यावेळी आमदार उल्हास पवार यांनी उजाळा दिला. एका दैनिकात राहणं हे एक पक्षामध्ये राहण्यापेक्षा अवघड असल्याचं मत आमदार उल्हास पवार यांनी यावेळी व्यक्त केलं.
फार मोठी नामवंत संपादक मंडळी या पुण्यामध्ये आपल्या होऊन गेली आणि त्या दैनिकात निष्ठेनं एका दैनिकात राहणं एका पक्षात राहण्यापेक्षा अवघड आहे बघा तुम्ही अविनाश. आणि इकडे काय झालंय की पत्रकार देखील कोणत्या दैनिकात कधी गेला आम्हालाच कळत नाही का? आम्ही फोन लावतो एखाद्या संपादकाला तर आम्हाला वाटतं सकाळमध्ये लागला, तो म्हणतो नाही आता मी इकडे आलो, सामन्यामध्ये आलो. म्हणजे असं सगळं बदल व्हायला लागलेलं आहे. पण अविनाश प्रभातमध्ये गेली कित्येक वर्ष तुम्ही काम करताय, ते तुमचं सर्वांचं मनापासून करतो आणि.